मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज महाशिवरात्र आहे. साबुदाणा आपण उपवासासाठी भिजवून घेऊ. अर्धा किलो साबुदाणा आहे. आपण याचे वडे बनवू. 3-4 तास साबुदाणा चांगला भिजू द्यायचा. चांगला धुवून घ्यायचा 2-3 पाण्याने. थोडंसं पाणी ठेवायचं साबुदाण्यामध्ये भिजवताना आणि झाकण ठेवून देऊ. आपण आता रताळाचा शिरा पण बनवणार आहोत. त्याच्यासाठी रताळं चांगले स्वच्छ करून घ्यायचे. शेतातून आणताना त्यांना रताळं काढताना कुदळ वगैरे लागलेली असते, माती पण असते खूप, तर स्वच्छ करून घ्यायची. जे जे आपल्याला असं खराब पार्ट वाटला तो काढून टाकायचा चाकूनी. चांगले स्वच्छ करून धुवून घेतले मी आणि कुकरला आपण लावून घेऊ. असे पांढरे शुभ्र आहेत आतमध्ये. तुम्ही असं शिलून पण टाकू शकता आणि आपण सालं पण काढून घेऊ शकतो वाफलून घेतल्यानंतर. असे आपण 2 भाग करून टाकू. आपण थोडंसं तूप टाकणार आहोत शिजवण्यासाठी, वाफलून घेण्यासाठी. आणि थोडंसं अर्धा कप पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला पाण्यात उकडायचे नाहीत, ते वाफलून घ्यायचे आहे फक्त. तूप टाकलं आणि पाणी टाकलं आहे अर्धा कप. मंद आचेवर वाफलून घेणार आहोत. चला तर झाकण लावून किंवा कुकर लावून घेऊ, शिट्ट्या होऊ देऊ. आता रताळं उकडून झाले वाफलून, बघू शकता कमी पाण्यात आणि 1 चमचा तुपामध्ये, बघू शकता तुम्ही. कारण याच्यामध्ये जे जीवनसत्व असतात हे पाण्यात आपण उकडलं की फेकून देतो पाणी, म्हणून असे वाफलून घ्यायचे. जे एवढी टेस्ट येते याला गोड असते ना, तर ती गोडपणा याच्यातच असतो. आपण उकडून जर घेतले तर ते पाणी आपण फेकून देतो, म्हणून अशा पद्धतीनं तुम्ही रताळं उकडून घ्यायची, वाफलून घ्यायची. बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने तुम्ही रताळं वाफलून घ्यायचे, म्हणजे त्याची टेस्ट आणि चव त्याची बिलकुल पाण्यामध्ये चालली जाणार नाही. त्याचे जीवनसत्व त्याच्यामध्ये असतात, ते सगळे पोषक त्याच्यात घटक असतात, ते पाण्यामध्ये निघून जातात जर आपण उकडून जर घेतले रताळं तर, आणि वाफलून घेतले तर याच्यामध्येच असतात. बघा तुम्ही, एवढं पाणीच नाही म्हणता येणार याला. नाही बघा, कुकरमध्ये काहीच नाही, फक्त असं वाफलून घेतलेत कमी गॅसवर आणि एक चमचा तूप टाकलेलं होतं आणि अर्धा कप पाणी टाकलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही, मस्त झालेत मऊ. आता त्याच कुकरला मी आपल्याला वडे बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी बटाटे पण असेच वाफलून घेणार आहे मी. बटाट्याला जरा जास्त वेळ लागतो, कमी पाण्यातच वाफलून घेणार आहे, म्हणून वेगवेगळे लावते. चला तर रताळ्याच्या शिऱ्यासाठी आपण ड्रायफ्रूट बारीक करून घेऊ. मस्त आपल्याला जशा आकाराचे, नाही तर कुटूनही घेऊ शकता तुम्ही. खलबत्त्यामध्ये कुटू पण शकता आणि असे कापूनही घेऊ शकता. ड्रायफ्रूट झालेत बारीक करून, वाटीमध्ये काढून घेऊ आपण. चला तर रताळं थंडे झाले तर आपण असे साल काढून घेऊ. तुम्ही साल काढून पण याला वाफलण्यासाठी टाकू शकता आणि साली सगट पण करू शकता, कारण आपण खूप 4-5 पाण्याने धुतलेले आहे स्वच्छ, माती असते म्हणून खूप काळजीनं धुतले. आणि तूप टाकलं की म्हणजे एकदम चिटकत नाही ते, बुडाल पण लागत नाही आणि मंद आचेवर होऊ द्यायचे. आणि त्याला काही वेळ लागत नाही जास्त वाफलण्यासाठी. चला तर कढई गरम झाली, थोडंसं तूप टाकून घेऊ. गावरान तूप आहे.
त्याच्यावर ड्रायफ्रूट थोडेसे परतून घेऊ मंद आचेवर बिलकुल. मनुके पण टाकायचे. मनुके म्हणजे खिसमिस बारीक असतात, त्याच्यात बिया नसतात, ते किसमिस टाकायचे आणि मंद आचेवर होऊ द्यायचे ड्रायफ्रूट, कारण ते लगेच जळाले की चांगले लागत नाही. आणि आपण रताळं त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे अगोदरच गोड असतात आणि आपण आता वाफलून घेतल्यानंतर ते बिलकुल पानचट लागत नाही, बेचव नाही झाले ते मस्त. त्याचं साखर वगैरे त्याच्यामध्ये असते थोडीशी, ती पण त्याच्यामध्ये आहे, फेकून दिल्या गेली नाही ती पाण्यासोबत. बघू शकता तुम्ही किती मऊ झालेत, सहजपणे बारीक केल्या जातात. खूप पौष्टिक असतो हा शिरा. आणि आपण आता मस्त मऊ करून घेऊ आणि नंतर साखर टाकू. तर साखर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. अंदाजे मी एक वाटी साखर घेतली, छोटी वाटी. चांगला मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही, मस्त वास येतोय तुपाचा. शिरा रेडी आहे. काहीच वेळ लागत नाही त्याला, एकदम सोपा आहे आणि पौष्टिक असतो आणि खायला पाहिजे. त्याच्यामध्ये खूप सारे घटक असतील रताळामध्ये आणि एका निमित्तानं आपण उपवासाच्या निमित्तानं रताळं खाण्यात येतात. बघू शकता तुम्ही, मस्त झाला आहे मऊ. बटाटे आपले वाफलून झाले चांगले, जास्त नाही वाफलायचे, नाहीतर ते तेल पितात वडे.
कमी पाण्यातच जर वाफलून घेतले ना आपण, रताळं वाफलून घेतले तसेच, तर मस्त होतात, पाणी पाणी होत नाही त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला जास्त गाळ करून घ्यायचे नव्हते, नाहीतर वडे तेल पकडतात. मस्त आपण मॅश करून घेऊ, बारीक करून घेऊ. बघू शकता साबुदाणा पण मस्त मऊ झाला आहे आणि कोरडा पण झाला, मस्त मोकळा मोकळा झाला. आता आपण हे पण बटाटा बघू शकता तुम्ही, बिलकुल कणिकसारखं झालं आहे त्याचं. आपण आता जेवढं लागेल तेवढं त्याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊ. मीठ चवीनुसार आणि पेस्ट काढली हिरवी मिरचीची. तर तुम्हाला जसं आवडेल तशी कमी जास्त तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तिखट जर आवडत असेल तर जास्त घ्या. मी 4 मिरच्या घेतल्या होत्या. आपण आता याला बारीक करून घेऊ. बारीक करून घ्या, ज्याला सवय नसली त्यांना हाताची पण आग होते, 2-3 दिवस हाताची आग जात नाही. तर तुम्ही हाताला तेल पण लावून करू शकता. मी आता करण्याच्या अगोदर हाताला तेल लावते. मस्त मिक्स करून घ्यायचं. असं मोकळे मोकळे असले की मस्त होतात वडे. आपण असे बारीक बाजूला करून ठेवू.
बिलकुल सोपे आहेत. उपवास नसला तरी मुलांना आवडतात. बघू शकता तुम्ही. तुम्हाला मोठी साईज, लहान साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज बनवू शकता, पण शक्यतो याच साईजचे वडे बनतात. तर आपण सर्व वडे बनवून घेऊ. ही रेसिपी कोणी पण बनवू शकतो, सहज बनणारी आहे आणि कमी साहित्यात. चला आता तेल गरम करून घेऊ. शेंगदाणा तेल तुम्ही वापरू शकता उपवासाला. असं हळू सोडायचं, तेल हातावर येण्याची शक्यता असते. बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलाय त्याला, खूप क्रिस्पी झाले आहेत वरतून. वाव, मस्त. आणि साबुदाणा पण अख्खा दिसतोय त्याला डिझाईनमध्ये, बघू शकता तुम्ही, मस्त झालेत ना. आपण असे आता सर्व बनवून घेऊ. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त असे वडे बनवले आणि आपण हा शिरा पण बनवलेला आहे रताळाचा. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.